Vrischik rashi तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी न्यायदेवता शनी वक्री अवस्थेत प्रवेश करणार आहे, तेही मीन राशीत. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीला कर्माचा न्यायाधीश म्हटले जाते. हा ग्रह आपल्या चांगल्या आणि वाईट कर्मांचे फळ देतो. या ग्रहामुळे जीवनात शिस्त, स्थिरता आणि परिपक्वता देखील येते. शनिदेव सध्या मीन राशीत आहेत आणि एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी स्वतःच्या राशीत कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केला होता, जिथे ते आता सुमारे एकशे अडतीस दिवस म्हणजे तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री अवस्थेत राहतील. हा एक दीर्घकाळ आहे आणि त्याचा परिणाम केवळ वैयक्तिक जीवनावरच नाही तर देश, समाज, जागतिक घटनांवरही पडेल. शनीच्या वक्री हालचालीचा वृश्चिक राशीवर काय परिणाम होणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrischik rashi शनिदेव एकशे अडतीस दिवस वक्री स्थितीत राहतील, म्हणजेच ते वक्री होतील. त्यांची एकशे अडतीस दिवसांची वक्री स्थिती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे खूप खास असणार आहे. पहिले म्हणजे शनीचा धैया संपला आहे आणि दुसरे म्हणजे वक्र राशीच्या लोकांसाठी शनिदेव वक्री स्थितीत जाऊन चमत्कार दाखवणार आहेत. शनिदेव वर्षातून एकदा दीर्घकाळासाठी वक्री स्थितीत येतात, म्हणजेच ते वक्री होतात. त्यावेळी ज्योतिषशास्त्राच्या जगात खूप गोंधळ उडतो, कारण शनीची वक्री स्थिती सर्व राशींना परिणाम करते. शनी अनेक राशींना दरिद्री ते राजाही बनवतो, तर शनिदेव अनेक राशींच्या जीवनात अराजकता निर्माण करतो. शनिदेव तेरा जुलै दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे अडतीस दिवस वक्री स्थितीत राहतील, म्हणजेच ते वक्री स्थितीत जातील. वृश्चिक राशीच्या लोकांच्या करिअरसाठी शनीची ही वक्र गती कशी असेल, तर आरोग्यासाठी कशी असेल, प्रेम जीवनासाठी कशी असेल, आर्थिक स्थिती कशी असेल, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी कशी असेल आणि नातेसंबंधांसाठी कशी असेल. जर तुमची राशी वृश्चिक असेल तर नक्कीच ऐका. तसंच शनिदेवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करावेत हेही जाणून घ्या. ही भविष्यवाणी चंद्र राशीनुसार आहे. तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत भ्रमण करत आहे ती कुंडलीतील तुमची चंद्र राशी आहे. जर तुमची जन्मकुंडली नसेल आणि तुम्हाला तुमची जन्मतारीख माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरानुसारही पाहू शकता. ज्या लोकांचे नाव नी, नु, ने, नो, या, ई, यू या अक्षराने सुरू होते अशा लोकांची वृश्चिक राशी असते. आता शनीची वक्रगती वृश्चिक राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. तुमची काही कामे देखील होतील ज्याबद्दल तुम्ही आतापर्यंत निराश झाला होता. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची आणि जुन्या मालमत्तेसाठी चांगला सौदा मिळण्याची शक्यता आहे.
शनिदेव न्यायालयीन प्रकरणांमध्येही यश मिळवण्याची शक्यता निर्माण करतील आणि जर तुम्ही नोकरी करत असाल तर बढतीची शक्यता आहे किंवा तुम्हाला इच्छित ठिकाणी पोस्टिंग मिळण्यास यश मिळेल. जर तुम्हाला आरोग्याच्या कोणत्याही छोट्याशा समस्येचा सामना करावा लागत असेल तर त्यातही तुम्हाला खूप आराम मिळेल. वैयक्तिक किंवा व्यावसायिक जीवनात तुम्हाला एक नवीन ताजेपणा जाणवेल. तुम्हाला प्रेमाच्या संधी देखील मिळतील आणि प्रेमजीवन सुधारत राहील. शनिदेव तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील देतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागेल. आणि जर तुम्ही कोणतेही कर्ज घेतले असेल तर हळूहळू तुम्ही कर्जमुक्तीकडे वाटचाल कराल. जे आर्थिक समस्यांशी झुंजत होते त्यांना आता आर्थिक स्थिरता मिळेल. मालमत्तेत गुंतवणूक करण्याची किंवा नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्याची चांगली शक्यता आहे. रिअल इस्टेटशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला फायदा मिळण्याची शक्यता आहे. शनीचा चांदीचा पाय तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. अडकलेले पैसे मिळतील आणि गुंतवणुकीतून नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थ्यांबद्दल बोलायचे झाले तर अभ्यास किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. कठोर परिश्रमाचे फळ मिळणार आहे आणि परदेशात शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठीही यश मिळू शकते. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचे झाले तर शनीच्या कृपेने वृश्चिक राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन आता चांगले होईल. ध्येयादरम्यान नातेसंबंधांमध्ये आलेला तणाव किंवा अंतर आता संपेल. कुटुंबातही आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. लग्नाचे नियोजन करणाऱ्यासाठी हा काळ विशेषतः अनुकूल आहे. जर कोणताही न्यायालयीन खटला किंवा कायदेशीर वाद सुरू असेल तर या काळात तुम्हाला आराम मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतात. आरोग्याच्या बाबतीत बोलायचे झाले तर तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल. जे लोक बऱ्याच काळापासून आरोग्याच्या समस्यांशी झुंजत होते त्यांना आता आराम मिळेल. जीवनात एक नवीन ऊर्जा येईल आणि तुम्हाला अधिक निरोगी आणि सकारात्मक वाटेल. जर कोर्टात कोणताही खटला सुरू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. याशिवाय जर तुम्ही नोकरी करत असाल तर बढती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही चांगल्या पॅकेजवर दुसऱ्या कंपनीत जाऊ शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप सकारात्मक वातावरण मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांना जमीन, इमारत किंवा वाहन खरेदी करण्याची संधी मिळेल. तुम्ही जुन्या घराच्या सजावट आणि नूतनीकरणावर देखील खर्च कराल. पुढील सकारात्मक गोष्ट म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांचे संबंध मजबूत होतील. समाजातील प्रतिष्ठित लोकांशी तुमचे संबंध जुळतील आणि तुमचे संपर्क मंडळ वाढेल. Vrischik rashi शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही दररोज सूर्यास्ताच्या वेळी घरात तुपाचा दिवा लावा. सोमवारी दूध किंवा तांदूळ दान करा. शनिवारी ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आईची सेवा करा किंवा वृद्ध महिलांची सेवा करा. घर स्वच्छ आणि आध्यात्मिकदृष्ट्या शुद्ध ठेवा.